ठाण्यात मतचोरी निषेधार्थ काँग्रेसचा संविधानिक निषेध.
वोट चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर, काँग्रेस पक्षाचा. नाही, हे बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सरकार Vote Chori करूनच सत्तेवरती आलेलं आहे. हे चोरांचं सरकार आहे. मी तर म्हणतो मोदी फडणवीस चोरांवर शिरजोर झालेले आहेत, कारण ज्यांनी भ्रष्टाचार केला ते सगळे चोर यांच्या सरकारमध्ये आहेत. त्यांना क्लीन चिट दिली आणि मतं चोरून निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे असंवैधानिक मार्गाने सरकार स्थापन झालेलं आहे. याच्या विरोधात काँग्रेस पक्ष, राहुल गांधी, हर्षवर्धन सपकाळ आणि ठाणे शहरामध्ये Vikrant Chavan यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे संयम आंदोलन करीत आहोत. आणि जोपर्यंत निवडणूक आयोग पारदर्शक निवडणुका घेणार नाही तोपर्यंत या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाहीत हे आपल्याला या ठिकाणी सांगतो.
तर अनेक दुबार मतदार नोंदणी झाली आहे, त्याबद्दल काय? दुबार मतदार नोंदणी झाली, दुबार मतदार वाढले आहेत, त्या मतदार यादीमध्ये काय सांगाल?
नाही, खरंच आहे ना, एका ठिकाणी जिथं खोली बंद आहे अशा ठिकाणी 80-80 मतदार, एका एका मतदारसंघामध्ये 5-5 हजार मतदार बोगस नोंदवलेले आहेत. एक सत्ताधारी पक्षाचा आमदार सांगतो की आम्ही 25,000 मतं बाहेरून आणली. हे कशाचा द्योतक आहे? हे वोट चोरीचा द्योतक आहे. आणि वोट चोरी विरुद्ध संघर्ष काँग्रेस करणार म्हणजे करणार, आणि आज संघर्ष अखेर तक सुरू राहील.
वही भाषण में कहेगा मैं 10 किलो गाड़ी खाता हूँ.
कोण आहे नेता?